नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामीचरणी सेवा करायला मिळणे हे आपले परम सौभाग्यच आहे. पण जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की आपण जी सेवा केली ती स्वामींना आवडली का? ते आपल्यावर प्रसन्न झाले का? प्रत्येक भक्त आपल्या परीने स्वामींची सेवा करत असतो, पण काही वेळेला सेवेमध्ये असे संकेत मिळतात जे स्वामींच्या कृपेची जाणीव करून देतात. कधीकधी आपल्याला वाटते की आपण खूप सेवा केली, पण स्वामी तेव्हा शांत राहतात. आणि काही वेळेला आपण छोटेसे काम जरी केले तरी स्वामींच्या कृपेचा प्रचंड अनुभव मिळतो. म्हणूनच स्वामींना नेमकी कोणती सेवा आवडते आणि स्वामींना आपण करत असलेली सेवा आवडते का हे जाणून घेणे कठीण वाटते, कारण स्वामींचे मन हे गूढ असते आणि त्यांची कृपा ही शब्दांपेक्षा अनुभूतीतून प्रकट होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींना आपली सेवा आवडली याचे प्रमुख संकेत कोणते असतात. प्रत्येक सेवा ही एक संधी असते स्वामींच्या चरणी आपला भाव अर्पण करण्याची, पण काही वेळेला सेवेमध्ये सूक्ष्म संकेत मिळतात जे स्वामींच्या कृपेची चाहूल देतात. त्यातलाच पहिला संकेत आहे ते म्हणजे स्वामींची प्रसन्नता. स्वामींना सेवा आवडली आहे याचे संकेत त्यांची मूर्ती किंवा फोटोमधून आपल्याला अनुभवात्मक पद्धतीने दिसून येतात. अशा वेळेला त्यांच्या चेहऱ्यावर एक दिव्य तेज जाणवते जे शांत, प्रसन्न आणि आकर्षक वाटते. त्यांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसल्यावर मन शांत होते, अंतर्मन आनंदित होते आणि वातावरणामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. काही वेळेला स्वामींच्या डोळ्यांमधून कृपेचा भाव दिसतो, जणू ते आपल्याकडे पाहून आशीर्वाद देत आहेत. काही भक्तांना अशा वेळेला अंगावर शहारे येतात, डोळे पाणावतात. ही सेवा स्वीकारल्याची सूक्ष्म अनुभूती असते. सेवा करताना आपल्या मनातील नकारात्मकता नाहीशी होऊन आपल्याला अगदी हलके आणि सुरक्षित वाटते. आपल्याला जाणवते की जणू काही स्वामी स्वतः आपल्या सेवेला मान्यता देत आहेत. स्वामींच्या चेहऱ्यावरचे तेज अधिक आकर्षक दिसते, जणू काही हास्य झळकते आहे. मूर्तीभोवतीचे वातावरण हलके, शांत आणि आनंददायी वाटू लागते. प्रार्थना किंवा नामस्मरण करताना तात्काळ एखादे उत्तर मिळाल्यासारखे समाधान मिळते. आपल्याला आतून सतत वाटत राहते की स्वामी माझ्या सेवेला स्वीकारत आहेत. हे संकेत म्हणजे स्वामींना आपली सेवा आवडलेली आहे. दुसरा संकेत म्हणजे सेवा करताना मनामध्ये अनपेक्षित शांतता निर्माण होणे. जेव्हा आपली सेवा स्वामींना आवडते तेव्हा आपले मन आपोआप शांत होते, कारण खरी सेवा म्हणजे स्वार्थाशिवाय प्रेमाने आणि श्रद्धेने केलेले काम असते. अशी सेवा स्वामी स्वीकारतात आणि त्यामुळेच त्यांच्या कृपेने आपल्या मनातील अस्वस्थता, ताणतणाव, काळजी हळूहळू नाहीशी होते. जेव्हा आपण स्वामींची निस्वार्थ सेवा करतो तेव्हा आपण स्वतःकडे कमी बघतो आणि स्वामींकडे जास्त. हाच दृष्टिकोन आपले मन शांत करतो. मन शांत होणे हे स्वामींच्या सेवेला त्यांची पसंती मिळाल्याचा संकेत असतो. आपल्याला स्वतःलाच आतून जाणवते की आपण केलेली सेवा ही खरी, निस्वार्थ आहे की नाही.
आपण काहीतरी योग्य करत आहोत हे मनाला जाणवले की मनामध्ये एक गोड समाधान निर्माण होते. हीच मनशांती म्हणजे स्वामींना आपली सेवा आवडली याचा सूक्ष्म संकेत असतो. बाहेरून काही मोठे चिन्ह दिसले नाही तरी मनातील शांती हेच खरे उत्तर असते. तिसरा महत्त्वाचा संकेत म्हणजे अडचणी असूनही आपली सेवा पूर्ण होते. बऱ्याच वेळेला आपण सेवा करायला लागतो आणि मध्येच अडथळे येतात. एखादे काम बिघडते, लोक टोमणे मारतात, वेळ कमी पडतो, पण शेवटी सगळे निभावून जाते. कारण जर सेवा खरी भक्तिभावाने केलेली असेल तर कितीही अडथळे आले तरी स्वामींनी स्वतः मार्ग मोकळा करून दिलेला असतो. सोप्या परिस्थितीमध्ये सेवा करणे सहज शक्य असते, पण अडचणींमध्येही सेवा अखंड राहिली तर ती स्वामींना अधिक प्रिय होते. अशा वेळेला त्या सेवेतला प्रामाणिकपणा स्वामींना भावतो, कारण अशा सेवेमध्ये अहंकार नसतो, अपेक्षा नसते, फक्त समर्पण असते. जेव्हा भक्त संकटात असूनही सेवा चालू ठेवतो तेव्हा स्वामी स्वतः मार्ग निर्माण करतात, अडथळे दूर करतात, योग्य संधी देतात आणि भक्ताला अधिक सामर्थ्य देतात. भक्ताची निस्वार्थी सेवा म्हणजे खरी भक्ती असते आणि स्वामी अशा सेवेला कृपेने उत्तर देतात. जेव्हा एखाद्या भक्ताच्या जीवनामध्ये अडचणी, अडथळे आणि संकटे येतात तरीही तो हार न मानता स्वामींची सेवा मनापासून करत राहतो, तेव्हा अशा सेवेवर स्वामी समाधानी होतात, भक्तावर कृपा करतात. जो अडचणीमध्येही स्वामी सेवेमध्ये टिकून राहतो अशा भक्ताची सेवा स्वामींना प्रिय असते. स्वामींना आपली सेवा आवडली आहे याचा संकेत म्हणजे स्वामींच्या कृपेचा अनुभव. कधीकधी सेवा संपल्यानंतर काहीतरी वेगळे घडते, जसे की अचानक एखादे संकट टळते, काम यशस्वी होते किंवा दीर्घकाळ मनाला त्रास देणारी समस्या सुटते, इच्छांची पूर्ती होते, जीवनामध्ये योग्य मार्ग मिळतो, आरोग्य चांगले होते, मार्गातील अडथळे दूर होऊन काम मार्गी लागते. हीच खरी खूण असते की जेव्हा स्वामी सेवा स्वीकारतात किंवा त्यांना सेवा आवडते तेव्हा स्वामी नेहमीच काहीतरी परतफेड करतात. ही परतफेड प्रत्येक वेळेला मोठा चमत्कार करेल असे नाही, तर छोट्या छोट्या गोष्टींमध्येही लपलेली असते. जेव्हा आपली सेवा स्वामींना आवडते तेव्हा आपल्या प्रामाणिक इच्छा पूर्ण होतात, कारण स्वामी स्वतः आपला भार उचलतात. ज्या कार्यामध्ये अडथळे येत होते ते कार्य आता सहज मार्गी लागते. जीवनातील गोंधळलेले रस्ते स्वामींच्या कृपेने सरळ आणि मोकळे होतात. अशक्य वाटणारे स्वप्नही शक्य होते, प्रयत्नांना यश मिळते. स्वामींच्या कृपेने योग्य निर्णय घेता येतात, योग्य संधी मिळतात, आत्मविश्वास वाढतो, लोकांकडून मदत मिळते, मनामध्ये समाधानाची भावना निर्माण होते. स्वामी आपल्याला अडचणींना तोंड द्यायला सामर्थ्य देतात, आपल्याला शांती, आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा देतात. स्वामींच्या कृपेमुळे जीवनातील संकटे कमी होतात, आपल्या आयुष्याला दिशा, संरक्षण आणि नवीन उमेद मिळते. हे सर्व संकेत असतात की आपली सेवा स्वामींना प्रिय झालेली आहे.
पुढचा महत्त्वाचा संकेत म्हणजे सेवा वाढवण्याची इच्छा होणे. जेव्हा आपल्याला स्वामींसाठी सेवा करायला आवडते आणि सेवा वाढवण्याची इच्छा होते, याचा अर्थ स्वामींना आपली सेवा आवडलेली आहे. सेवा करताना आपल्याला थकवा किंवा कंटाळा वाटत नाही, आनंद, समाधान अनुभवायला मिळते. कुणी सांगितलेले नसतानाही आपल्याला सतत सेवा करत राहण्याची प्रेरणा मिळत राहते. सेवा वाढवण्याची नैसर्गिक इच्छा हे स्पष्ट लक्षण आहे की स्वामींनी आपली सेवा मान्य केली आहे आणि त्यांना ती आवडलेली आहे. याशिवाय स्वामी आपल्याला एखादी सेवा पुन्हा पुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करत असेल तर ती सेवा त्यांच्या मनाला आवडलेली आहे, कारण ती सेवा योग्य पद्धतीने, श्रद्धेने आणि प्रेमाने केलेली होती. स्वामींना भावणारी सेवा हीच खरी सेवा मानली जाते. अशा वेळेला आपण कोणताही अभिमान न बाळगता नम्रतेने ती सेवा पुन्हा करावी, कारण ही संधी म्हणजे स्वामींच्या जवळ जाण्याचा मार्ग असतो. स्वामींच्या आवडीनुसार सेवा करणे म्हणजे त्यांच्या इच्छेचा आदर करणे. सेवा पुन्हा करण्याची संधी मिळणे हे स्वामींच्या कृपेचे लक्षण असते. सेवा करण्याची आवड आणि सेवेमधले सातत्य हे संकेत आहे की स्वामींच्या मनाप्रमाणेच आपली सेवा झालेली आहे. हे काही प्रमुख संकेत असतात ज्यावरून समजावे की स्वामींना आपली सेवा आवडलेली आहे. स्वामींच्या या संकेतांमुळे आपल्याला खात्री मिळते की आपण योग्य मार्गावर आहे. आपल्याला हेच संकेत पुढील सेवेमध्ये अधिक प्रोत्साहन देतात आणि आपली श्रद्धा वाढवतात. स्वामींना मनापासून केलेली सेवा जी निस्वार्थपणे केलेली असते, छोट्या छोट्या कर्मांमधली सेवा म्हणजेच दैनंदिन कामे, एखाद्याची मदत, साधे कार्य जे मनापासून होते, सातत्याने केलेली सेवा जी एकदा नाही तर नियमित आणि सातत्यपूर्ण केलेली असते, अडचणी असतानाही केलेली सेवा जी थकवा, अडचण, त्रास असला तरी केली जाते, इतरांसाठी केलेली सेवा जी स्वार्थ न ठेवता फक्त मदतीसाठी केलेली सेवा असते, तर स्वामींना अशी मनापासून सातत्याने, निस्वार्थपणे आणि अडचणींमध्ये केलेली सेवा खूप आवडते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्वामींना आपली सेवा आवडली आहे की नाही हे कोणत्या संकेतांमधून स्पष्ट कळते. सेवा करताना स्वामींची प्रसन्नता जाणवत असेल, मन शांत आणि आनंदी वाटत असेल, अडचणीतही अगदी मनापासून सेवा होत असेल, जीवनामध्ये स्वामींच्या कृपेचा अनुभव येत असेल आणि आपली सेवा नियमितपणे होत असेल आणि वाढवण्याची इच्छा होत असेल, तर हे ठाम संकेत असतात की स्वामींना आपली सेवा आवडलेली आहे. तुमच्याही आयुष्यामध्ये असे अनुभव कधी आले असेल, कधी सेवा करताना मनामध्ये आनंद आला असेल, कधी स्वामींच्या फोटोसमोर बसल्यावर शांती वाटली असेल, तर अशा अनुभवांबद्दल तुमचे मत खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तुमचा अनुभव दुसऱ्याला प्रेरणा देऊ शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.